कोल्हापुरातील प्रभाग क्रमांक तेरा मधील सुमारे तीन हजार दोनशे मतदारांची नावं प्रभाग अठरा, एकोणीस आणि इतर जवळच्या प्रभागात हलवल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. माजी उपमहापौर भूपाल शेटे यांनी या संदर्भात प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्याकडे औपचारिक तक्रार दाखल केली आहे. मतदार याद्यांमध्ये झालेले बदल समक्ष पाहणी न करता राजकीय दबावाखाली करण्यात आल्याचा आरोप शेटे यांनी केला आहे. प्रभाग तेराचे बीएलओ किरण मुळे, सुपरवायझर श्रीकांत देवकर, उपशहर अभियंता अरुण गुजर, मुख्य निवडणूक अधिकारी सुधाकर चल्लावाड आणि सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक यांच्यावर निलंबन आणि फौजदारी कारवाई करण्याची मागणीही भूपाल शेटे यांनी केली आहे.
प्रभाग क्रमांक अठरा आणि तेरा या मतदारसंघातील मतदारांची नावे प्रभाग क्रमांक अठरामधील तीन हजार सातशे नावे मतदारांची नावे ही प्रभाग क्रमांक एकोणीस, प्रभाग क्रमांक पंधरा, प्रभाग क्रमांक सोळा व इतर प्रभागात समाविष्ट केल्यात. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक तेरामधील मतदारांची बत्तीसशेच्या वर नावे प्रभाग क्रमांक अठरा, प्रभाग क्रमांक एकोणीस व इतर जवळच्या प्रभागामध्ये यांनी घालवले आहेत. यामध्ये कोल्हापूर महापालिकेच्या प्रशासकांनी खाली आदेश दिले, पण खालचे जे निवडणूक निर्णय अधिकारी, त्याचबरोबर बी एल ओ, सुपरवायझर, मुख्य निवडणूक अधिकारी यांनी दबावाला बळी पडून जे मतदार ज्या भागात राहतात, गुगल मॅप झालेला आहे, नकाशा झालेला आहे, प्रत्यक्ष ह्या लोकांनी जाऊन घरोघरी भेटी द्यायच्या आहेत, पण हे राजकीय दबावाला बळी पडून ऑफिसमध्ये बसून ह्यांनी शिक्के मारून ही मतदार यादीची नावे अनेक मतदारांना हे परस्पर शहरामध्ये विभागून टाकलेलं आहे. ही संपूर्ण एक ते अठरा प्रभागामध्ये झालेली ही प्रक्रिया अत्यंत बेकायदेशीर आहे. त्याबाबत मी आज मंजुलक्ष्मी मॅडम यांच्याकडे आमच्या या दोन्ही प्रभागाचे बी एल ओ किरण मुळे, तसेच या प्रभागाचे सुपरवायझर श्रीकांत देवकर, उपशहर अभियंता अरुण गुर्जर आणि मुख्य निवडणूक अधिकारी सुधाकर चल्लावाड आणि मुख्य निवडणूक अधिकारी सहाय्यक उपायुक्त संजय सरनाईक यांच्यावर निलंबनाची कारवाई करून फौजदारी गुन्हा दाखल करायला पाहिजे. कारण ह्या माणसांच्याकडे योग्यता नाही आहे. हे महापालिकेचे अधिकारी हे विधवतेनं तिथंपर्यंत गेलेले नाहीत, जम्पिंग प्रमोशननं गेलेले आहेत. यापूर्वी मी मॅडमना सांगितलेलं, मुख्य निवडणूक जो अधिकारी केला आहे सुधाकर चल्लावाड हे थर्ड क्लास बी ए झालेला आहे आणि ते इतकं दबावाला बळी पडते. आणि त्याचं सेवा पुस्तक बघा, तिची विद्वत्ता बघा, तुम्ही एखादा शासनाचा सहाय्यक आयुक्ताला ही जबाबदारी सोपवायला पाहिजे होती. महापालिकेचे दोन भ्रष्ट अधिकारी त्या ठिकाणी घातलेले आहेत, तर यांच्यावर माननीय प्रशासकांनी फौजदारी दाखल करावी. या पंधरा दिवसामध्ये फौजदारी दाखल नाही केली तर मी मु ह्या कोल्हापूर सर्किट बेंच हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल करणार आहे.